हे बघा, साहेब आल्यानंतर सगळं व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगतील. हा, कळलं?
ए नमस्ते साहेब.
हे बघा आले.
बसा.
तर
नाही
आ
इकडे ये पुढे, ये पुढे अजून बोल.
हा हम्म
माघार घेतोस का हानू?
ही बंदूक खरी आहे का पाखरं हुलायची आहे?
ए पाखर घोलायची बंदूक वापरत नसतो मी. या बंदुकीनं गावचा पोलीस पाटील गार केलाय, माहितीये ना?
सगळ्या तालुक्याला माहिती आहे साहेब.
हा, मग जास्त शानपणा करायचा नाही. अर्ज मागं घ्यायची तारीख उद्यापासून सुरू होतीये. लगेच जाऊन अर्ज मागं घ्यायचा, कळला?
पण मी सरपंचाचे मत खाल्ले असते, तुम्हाला मदत झाली असती.
राजकारणात जे काय खायचं ते मी एकट्यानेच खाल्लंय, मग ते पैसा असो नाही तर मत असो.
मी काय शब्द बाहेर आहे का तुमच्या?
हम्म हम्म
साहेब, येळमाळ तुमचाच फोटो असतो खिसा.
तो फोटो परत दाखवला तर फोटो सकट खालनं चाल लावीन. गप ठेव फोटो तो, चाल निघ.
बंदूक खाली करा. अशी.
महाराज महाराज महाराज, नाही सोडणार महाराज. तुम्ही माझ्या घरी आल्याशिवाय पाय नाही सोडणार.
अहो अहो ऐका की, त्यांना घरी कशाला न्यायला पाहिजे?
अगं, सेवा करायला कशाला आला पाहिजे म्हणजे? चल पाया पड.
हम्म.
अगं माझे नाही, महाराजांच्या पाया पड.
हम्म.
चल पड. अरे ही काय लाजायची येळ आहे का? अरे महाराजांचा हात पाठीवर असावा म्हणून लोक काय काय करतात.
अहो पण ह्यो काय महाराज आहे का?
मग काय गारुडी वाटतोय का तुला? तुला जास्त कळतं का मला जास्त कळतं?
अहो पण त्या म्हणतात ना मी महाराज नाही तर नाही.
अरे नाही कसे, तुम्ही महाराजच आहे. मी काय बायकोचा ऐकणाऱ्यातला वाटतो का तुम्हाला?
हम्म.
हिने जर जास्त नाटकं केली ना तर महिनाभर इथंच ठेवतो तिला.
कशाला?
अहो सेवा करायला तुमची महाराज.
हम्म.
हा
हे चाल, पायधर म्हणलं ना तुला, पायधर.
आ?
<laughs> महाराज आता माझ्या बायकोने बी तुमचे पाय धरले, आता तरी घरला चला.
होय, कसं करू?
अहो तुम्ही माझ्या बायकोला काय विचारताय कसं करू म्हणून? मी सांगतो ना तुम्हाला, चला घरी.
अहो जे काय आशीर्वाद घ्यायचे ते इथंच घ्या की, त्याला घरी कशाला न्यायला पाहिजे?
तू गबस ग, तुला राजकारण कळत नाही.
हं?
हा? आशीर्वाद घेण्यात कसलं आले राजकारण?
नाही नाही.
गबस म्हणलं ना तुला.
हा?
महाराज तुम्ही चला, द्या इकडे.
होय, कसं करू?
ऐका, तुम्ही पुन्हा माझ्या बायकोला विचारायला लागले. अहो मी सांगतो ना तुम्हाला, ह्याच्या पुढं तुम्हाला माझ्याच घरी राहायचंय.
आ?
माझी बायको तुमची एकदम मन लावून सेवा करील बघा.
अहो पण माझ्या मायच्या लोकांना कळलं तर?
का महाराज पाहिला नाही का त्यांनी कधी?
हम्म.
का नुसता खाटकाशी संबंध आलाय त्यांचा?
हम्म.
महाराज बऱ्या बोलाने चला म्हणलं ना तुम्हाला.
हा.
ए संभा, उचल महाराजाला, टाक गाडीत.
अहो पण असं करू नका.
अरे उचल,
ए, अरे अरे सोड रे
देवा ना,
चल.
बाबा, ए, दमानी रे दमानी.
I am very deep in the knowledge of folk art in the Maharashtra. I will tell you from Lavani to Po Powada. I can, that folk is damn good na. And I will tell you <laughs> आपण काही वाजू शकतो, पानापासून कानापर्यंत काही.
Very nice. Do you know any English songs?
हा हा I know Michael Jackson. He is a very jockey folk artist of America. That fellow ना.
Yes.
<laughs> Our हे आयो
थांब रे. दाजी, दाजी, दाजी कुठे? दाजी,
ए बेअक्कल.
दाजी, दाजी, नारायण सगळीकडे शोधला गावभर, कुठेच सापडत नाही.
हा, अरे उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा उद्या शेवटचा दिवस आहे. आज नारायण नाही मिळाल तर मी तुम्हालाच गोळी घालीन.
अहो
हा विचार करणार नाही की तू बायकोचा भाऊ आहेस म्हणून.
मी ताईलाच फोन करून सांगतो.
ताईला फोन, हे काम धड करता येत नाही, ताईला फोन लावायचं बरं कळतं. आईला म्हणतात ना बायकोचा भाऊ अन अन काय काय बोल ना पुढे बोल.
अहो मलाच का विचारता सारखं आहे?
अरे कारण तुला उत्तर येत नाही त्याचं. हे थांब रे, तो फोन घे पहिला. हो हा चल, कशाला बोलवते आता?
हॅलो,
पी एस साहेब, मी नारायण बोलतोय.
अरे नारायण कुठे आहेस तू? अरे सकाळपासून साहेब शोधतायत तुला.
अरे इथं सरपंचाने कोंडून ठेवलंय मला, उपाशी पोटी असाच उभा आहे मी. आ आयो ए ए अरे उघडा कोणतरी आहे.
अरे काय झालं?
मेला का काय?
नाही कट झाला. सरपंचानं कोंडून ठेवला त्याला.
अरे अरे बाजीराव त्याच्या, हा तुझ्या अक्कल पाजवू नकोस.
मी एक काम करू का, मी पोलिसांना फोन लावतो. ते बघ का
पोलिसांना फोन लावतो. अरे पोलिसांना फोन लावला तर त्याच्यावर जबरदस्ती करता येणार नाही ना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला.
आईला माझ्या लक्षातच आलं नाहीये.
तुझ्या कधी डोक्यात कधी काय आलं होतं? अरे थांब ना बाबा, जरा विचार कर. म्हणलं की लाईटीच्या खांबासारखा उभा राहतो, कुत्र तंगड्यावर करून गेलं तरी कळत नाही. अरे गप ना बाबा.
हा मग आता काय करू सांगा की.
अरे बा, आता वीस पंचवीस माणसं घेऊन त्या बाजीरावच्या घरी, तुझ्या आईला त्या बाजीरावच्या घरी पाठव. हिला काय जीव ही मेलीच आता माझ्या हातनं. दाखवतो तुम्हाला.
आम्ही महाराज नाही, खरंच महाराज नाही, शपथ महाराज नाही.
अरे गप्प बस की.
तू येस होय.
हे तर गावात का आलं रे माझ्या?
तुला शेवटचं बघायचं होतं का एकदा?
ह? आणि जेव्हा माझा नवरा मला लग्न करून गावातून घेऊन गेला होता तेव्हा तू कुठं तोंड काळं केलं होतं रे वाकड तोंड्या? आणि आता माझा संसार भगवान वय तुला.
अगं तुझ्या संसारात ढवळा ढवळ करायला आलो नाही ग.
माहिती का, माहिती का?
अगं तुला एकदा बघून ना शेवटचं काशीला निघून जाणार होतो, पण मधीच तो नारायण भेटला आणि माझीच काशी झाली.
हा?
मला इथून सोड, तुझ्या नवऱ्याला सांग काहीतरी.
आणि हे बघ, अगोदरच कुणाला सांगितलंस तर हिथं मुर्दा बसून मी तुझा भिंतडाला टेकून मांडी घालून, कळलं का?
अहो अहो मी कुठं पकडलंय?
अरे तुला नाही बाहेर बोलते. गप्प बस तिकडे बाई. सोड की त्याला, अरे सोड ना त्याला, अरे सोड की, अरे मुर्द्या बाजूला हो, सोड की त्याला. अहो ऐकलं का? अहो ऐक, सोड सोड की मी आल्या लागते की मला नुसती. अरे सोड की, अरे मारतं कशाला त्याला, परत ती अगो बाई. सोड की मी आल्या. अरे अहो ऐकलं का?
मी कशाला गावातच नव्हतो, मी मसाजोगला गेलो होतो. मामाला वीस वर्षांनी नातू झाला तोंड बघायला. आता इलेक्शनाचं का नातू कुठे जाळायचे वय? अरे मी सरपंचाकडे गेलो नव्हतो, गावात मोबाईल रेंज नव्हती.
अरे फोन, अरे अरे फोन काय तुझ्या भूताने केला का?
कशाला फोन करीन मी?
आता आई इलेक्शनच्या टायमाला पोलीस केस लागली, बदनामी झाली माझी इथं.
पण सरपंचाचं डोकं फुटलं ना, बरेच रट्टे पडले म्हणे त्याला.
हसू नकोस.
<laughs>
माझी पंधरा माणसं आत गेली. निवडणुकीच्या ऐन टायमाला अशी माणसं आत जाणे परवडतं का?
तुमची शपथ घेऊन सांग, तुमची शपथ घेऊन सांगतो, मी फोन केला नव्हता, मोबाईलला रेंज नव्हती मामाच्या गावात.
हात काढ पाहिला तो. आता तू शपथा घेणं बंद कर. अर्धा तास राहिलेला आहे, पटकन उमेदवारी अर्ज मागे घे.
मी कागद आणि पेन घेऊन लास्टच्या दिवशी तेवढ्यासाठीच आलो.
हा हा चल लवकर.
मग माग घ्यायचा नसतं तर आलो तरी कशाला असतो.
हा बरं चल लवकर आता.
बरकन चालव नाही, घरची गाडी असल्यासारखं काय दमादमान चाललाय.
हा आता जरा तोंड बंद कर आणि गप्प बस जरा. हे चल गाडी घे लवकर.
राहिलं तेल कोणचं लावतो रे?
ती
चमेलीच. <laughs> मस्त वास आहे आणि धामधुमीत बरं लक्षात राहत रे.
आता तू तिकडे जाईपर्यंत बोलतच राहणार आहेस का?
<laughs> तुम्ही म्हणला म्हणून तोंडाला कुलूप घातलं, याला काय अर्थ आहे? माणूस की शिल्लक नाही.
हो
तरी मी बोलणं कमी केलं. आईला नको बोलायला, तोंड दाखवून अवलक्षण दिसतं उगाच. याला काय अर्थ आहे? अरे जरा जोरात चालव नाही, काय दमानी मेंगळ्यावानी चालवायला लागला. बापरे, पोलीस दिसायला लागले. काय धिंगा नाही, पोलीस बंदोबस्तात अर्ज माघारी घ्यायचा काय? काय धिंगा नाही. थांबा थांबा.
काय झालं?
साहेब, तुमच्याबद्दल अशी तक्रार आली की नारायण वाघांवर तुम्ही दबाव आणून त्यांना माघार घ्यायला लावताय.
तक्रार? तुम्ही नारायणलाच प्रत्यक्ष विचारा ना. काय रे नारायण, तू इथे तुझ्या मर्जीने आला की नाही सांग.
हो हो, माझ्या मर्जीनं चालू आहे ना. साहेबांनी अजिबात दबाव आणलेला नाही माझ्यावर. साहेबांचा स्वतःच्या बायकोवर जेवढा विश्वास आहे तेवढाच लोकशाहीवर पण विश्वास आहे.
मग तुम्ही साहेबांच्या गाडीत काय करताय?
पेट्रोलची बचत करायला लागलो. दोन उमेदवारांनी एकाच गाडीत हिंडू नये असा काय नियम आहे का निवडणुकीच्या नियमावलीत? उगाच काहीतरी. <laughs>
मग तुम्ही उमेदवारी मागे का घेताय?
कोण म्हणलं तुम्हाला?
म्हणजे नाही घेणार?
बघा आता साहेबच म्हणले नाही घेणार. <laughs> उगा काहीतरी अफवा पसरिता. <laughs> चला साहेब.
चाल.
नाही थांबा, आपण असं करू, तुम्ही वा पुढं, मी इन्स्पेक्टर साहेबाशी लोक लोक बोलून आलो. <laughs> दस मुसळा स्वभावच आहे साहेब.
सांभाळून
आता पोलिसात आपल्या बाजूने असल्यावर टेन्शन कशाला घ्यायचं? <laughs> दमाने चालू आहे हाफ टेन्शन कुठं.
बरं मी चलू का?
अहो हे महाराज घरी आले आणि तुम्हाला एवढा मार खावा लागला आणि तरी त्याला घरी ठेवून घ्यायचं म्हणताय?
अगं महाराज होते म्हणून वाचलो, नाही तर जीव गेला असताना महाराज.
अहो
अहो पण मी येऊ का?
महाराज आता तुम्ही कुठं बी जायचं नाही.
अहो पण माझ्या महारचे लोक काय म्हणतील?
अरे काय म्हणतील म्हणजे? काय म्हणायला मी काय बाई ठेवली होय? महाराज ठेवलेत.
आ
अहो एक वेळ बाई ठेवलं तर कुणी काय म्हणणार नाही, पण हे म्हणजे
अगं तू काय येडी आहेस का? महाराज तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही आता कुठं बी जायचं नाही. अहो तुमच्यासाठी त्या टोपीने माझ्यावर हल्ला केला ना, तेव्हाच मला कळलं तुम्ही काही साधी सुधी असामी नाही.
हम्म.
आता ही निवडणूक होईस तवर तुम्ही आमच्या घरातनं हलायचं नाही.
अहो अहो पण
महाराज तुम्ही स्वतःचं घर समजून इथं राहावा. अहो मी तुमचा परम भक्त झालेलो आहे महाराज.
अहो
अहो ए-
माझं जे काही आहे ना ते समजा तुमचंच आहे.
आ?
माझी लेकरं तुमची, माझी बायको तुमची, समजा तुमचंच.
आ?
अहो काय तोंडाला येईल ते बोलता का काय?
हा अगं येडी आहेस का तू? तू का बस. महाराज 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 महाराज.
हम्म. अहो अहो अहो.